नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी उडपी कारवार स्टाईलमधली आंब्याचे सार ही रेसिपी घेऊन आले आहे. अगदी अप्रतिम लागतं, तर तुम्ही एकदा हे करून पहा. जरा वेगळा आहे पदार्थ, पण खूप अप्रतिम लागतो. त्यासाठी आपण लागणारे साहित्य बघूया. लहान लहान गावठी छोटे छोटे चोकायचे आंबे असतात ते चार घेतले आहेत मी इथं. त्यानंतर मेथी अर्धा चमचा, उडदाची डाळ एक चमचा, हरभऱ्याची डाळ एक चमचा, जिरे अर्धा चमचा, मोहरी एक चमचा, वाळलेल्या मिरच्या चार पाच आणि खोबरं एक वाटी आणि हिंग. तर आपण आता पहिला आधी इथं काय करायचं आहे, आंबे सोलून घेऊया, कारण त्याच्यात लहान लहान असतात, काय कायमध्ये किडे वगैरे असतात. ते सोलून आपण सर्व सगळं पहिल्यांदा ठेवूया. तर हा इकडं उडपी म्हणा, कारवार, मंगळूर ह्या साईडला, कर्नाटक कोस्टल साईडला हा पदार्थ खूप आवर्जून करतात इथं, कारण की प्रत्येकाच्या घरी आंब्याचे झाड आहे. ते पडलेले आंब्याचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पदार्थ असे करतात. आंब्याचे सार ही कल्पना महाराष्ट्रात लोकांना काही जणांना वेगळी वाटेल, पण तुम्ही करून पहा. हा भाताबरोबर फार अप्रतिम लागतो. तर आता आपले आंबे सोलून झाले आहेत, त्याचा थोडासा गर आपण काढून घेऊया. बघितलं असाल, आता मी इकडे एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि सर्व मोहरी, जिरे, हिंग, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि मेथी भाजायला घातलेली आहे मी. त्यानंतर वाळलेल्या मिरच्या पण त्या तेलामध्ये छान भाजून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटांमध्ये त्याचा कलर बदलेल. आपण लगेच त्यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. छान परतून घेऊया ते पण. ओलं खोबरं जर आपण परतून घेतलं तर भाजी टिकली तरी सुद्धा ती बाद होणार नाही. आता त्याच कढईमध्ये जे आपण आंब्याचं जरासा गर काढून घेतलेला आहे ते आणि पाणी घालून जरा ते आंबे हे शिजवायला ठेवल्यासारखे आपण घ्यायचे आहेत. शिजवणं म्हणजे जराशी उकळी, त्याचा रस सगळा बाहेर पडण्यासाठी, आणि हे वाटण मिक्सरमध्ये काढायचं आहे. तर आपलं आता वाटण मिक्सरमध्ये काढून झालं, इथं हे घाले घालून घेत आहे मी. बघा तुम्हाला किती छान दिसत आहे ते मस्त. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातल्यामुळे कलर वेगळा आलेला आहे त्याला. तर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि जर आंबट असेल जरासा आंबा तर आपण हा गूळ घातलेला आहे, पुडीचा गूळ असतो तो घातलेला आहे मी इथं. तर छान अगदी एक उकळी द्यायची आहे आता आपण याला. तोपर्यंत आपण इकडे दुसरीकडे काय करायची आहे, त्या उकळस तोपर्यंत एक फोडणी तयार करायची आहे. मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता. तर तुम्हाला मोहरी मी फोडणी दाखवते आहे ती पण.
मी दुसऱ्या साईडला फोडणी केलेली आहे ती कढीपत्त्याची फोडणी फार महत्त्वाची आहे आणि तीच फोडणी आता गरम गरम इथं वर घालायची आहे. वरून फोडणी दिलेल्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही हे करून पहा. गरम गरम भाताबरोबर अगदी लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. हा पदार्थ एकदा नक्की करून पहा. छोटे छोटे गावठी आंबे असतात ते आणून करून पहा. तर आपली हे सार तयार झालेलं आहे. आणि कुठून कुठून पाहताय नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा. तर आपलं उडपी सार हे उडपी कारवार मंगळूर ह्या साईडचं स्टा सार तयार झालेला आहे. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.